maratha आरक्षणासाठीच्या कायद्यातील एक कलम वगळण्याची मागणी करण्यात आली आहे. एस सी बी सी कायद्यातील कलम चार रद्द करण्याची याचिकेद्वारे मागणी करण्यात आलेली आहे. बाळासाहेब सराटे यांनी मुंबई उच्च न्यायालयामध्ये एक याचिका दाखल केली आणि ही याचिका दाखल करत एक कलम वगळण्याची मागणी बाळासाहेब सराटे यांच्याकडनं करण्यात आलेली आहे. maratha आरक्षणासंदर्भात एक महत्त्वाची घडामोड आपण बघतोय. maratha आरक्षणासाठीच्या कायद्यातील एक कलम वगळण्याची मागणी करण्यात आलेली आहे. एस सी बी सी कायद्यामधील कलम चार रद्द करण्याची मागणी या याचिकेद्वारे करण्यात आलेली आहे. बाळासाहेब सराटे यांनी मुंबई उच्च न्यायालयामध्ये एक याचिका दाखल केलेली आहे आणि या याचिकेच्या माध्यमातून एस सी बी सी कायद्यामधील कलम चार रद्द करण्याची मागणी ही सराटे यांच्याकडनं करण्यात आलेली आहे. maratha आरक्षणाबद्दलची ही महत्त्वाची घडामोड आपण बघतोय. maratha आरक्षणासाठीच्या कायद्यातील एक कलम वगळण्याची मागणी करण्यात आलेली आहे. एस सी बी सी कायद्यातील कलम चार रद्द करण्याची मागणी याचिकेद्वारे केली गेली आहे. बाळासाहेब सराटे यांनी मुंबई उच्च न्यायालयामध्ये ही याचिका केलेली आहे. बाळासाहेब सराटेंकडनं maratha आरक्षण घटनात्मक आणि obc आरक्षण घटनाबाह्य असल्याचा दावा करण्यात आलेला आहे. तर बाळासाहेब सराटे यांनी obc आरक्षण घटनाबाह्य असल्याचा दावा केलेला आहे आणि यासाठी त्यांनी मुंबई उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केलेली आहे. एस सी बी सी कायद्यामधील कलम चार या ठिकाणी रद्द करण्याची मागणी ही सराटे यांच्याकडनं करण्यात आलेली आहे. maratha आरक्षणासंदर्भातली महत्त्वाची घडामोड आपण बघतोय. maratha आरक्षणासाठीच्या कायद्यामधील एक कलम वगळण्याची मागणी करण्यात आली आहे आणि त्यासाठी दाखल करण्यात आलेली ही याचिका मुंबई उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करण्यात आली आहे. बाळासाहेब सराटे यांच्याकडनं ही याचिका दाखल करण्यात आलेली आहे. एस सी बी सी कायद्यामधील कलम चार रद्द करण्याची मागणी या याचिकेद्वारे केली गेली आहे. आणि स्वतः याचिकाकर्ते बाळासाहेब सराटे हे सध्या फोन लाईनवरनं आपल्या सोबत आहेत. बाळासाहेब सराटेजी, ही याचिका करण्यामागचं नेमकं उद्दिष्ट काय आहे, काय तुमची भूमिका आहे?
maratha समाज दोन हजार अठरा मध्ये सुद्धा सामाजिक आणि शैक्षणिक मागासवर्ग म्हणून घोषित झाला होता आणि त्याला घटनात्मक आरक्षणाचा अधिकार प्राप्त झाला होता.
हम्म. हम्म. हम्म.
परंतु सरकारने त्याही वेळेला पन्नास टक्क्याच्या वरचं आरक्षण दिल्याचं सांगितलं आणि विरोधकांनी पन्नास टक्क्याचा मुद्दा लावून धरला.
हम्म.
परंतु आता परिस्थिती वेगळी आहे.
बर.
आताही पन्नास टक्क्याच्या वर आरक्षण दिलं असं समज सगळ्यांचा झालेला आहे.
हम्म.
परंतु आता नवी घटना दुरुस्ती झालेली आहे आणि त्यानुसार आर्टिकल तीनशे बेचाळीस ए आणि आर्टिकल तीनशे सहासष्ट ट्वेंटी सिक्स सी हे नवीन जे दोन घटना घटनेमध्ये कलम झालेली आहेत, आलेली आहेत, त्यानुसार आता नवीन एस सी बी सी प्रवर्ग हाच घटनात्मक प्रवर्ग आहे
हम्म.
हम्म.
आणि हा कायदा जो बनलेला आहे एसीबीसी आरक्षण कायदा दोन हजार चोवीस, यानुसार maratha समाज हा सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्ग म्हणून जाहीर झालेला आहे आणि कायद्यामध्येच नमूद आहे की घटनेच्या तीनशे बेचाळीस ए खाली हे आरक्षण देत आहोत म्हणून.
हम्म. बरं.
त्यामुळे हे आरक्षण घटनात्मक आहे आणि maratha समाजाचा जो एसीबीसीचा कोटा आहे राज्यामध्ये त्याच्यात समावेश झालेला आहे.
हम्म.
बत्तीस टक्के आरक्षण हे एसीबीसी कोटा आहे, obc व्हीजेएनटी कोटा नाही. त्यामुळे त्या कायद्यामध्ये एक चार कंसात चार म्हणजे चार चौथ्या कलमाचा चौथा भाग असं सांगतो की या नवीन आरक्षणामुळे राज्यातील विद्यमान obc व्हीजेएनटी एसबीसी आरक्षणावर परिणाम होणार नाही.
हम्म.
तर ते जे कलम आहे ते घटनाबाह्य आहे. तीनशे बेचाळीस ए आणि तीनशे सहासष्ट ट्वेंटी सिक्स सी याला ते विरोधी आहे, त्यामुळे ते कलम रद्द करावं अशी आमची मुख्य मागणी आहे.
हम्म.
आणि हा जो बत्तीस टक्के आरक्षणाचा कोटा आहे तो कोटा एसीबीसीचा एसीबीसीचा असल्यामुळे त्याला maratha समाजाला त्या कोट्यात आरक्षण मिळालेलं आहे.
हम्म.
जे आधीचे लोक आहेत ते घटनाबाह्य आहेत आणि ते पन्नास टक्क्याच्या वरचे आहेत.
हम्म.
त्यामुळे कोर्टासमोर आता मुद्दा पन्नास टक्क्याच्या वर कोण हा नाहीये, कोणता प्रवर्ग घटनात्मक आहे आणि कोणते प्रवर्ग घटनात्मक नाही याचा निर्णय कोर्टाने आधी करावा म्हणून आम्ही कोर्टासमोर ही याचिका सादर केलेली आहे.
बरं, सराटेजी, तुम्ही आमच्यासोबत असेच थांबा. obc नेते लक्ष्मण हाके सध्या फोन लाईनवरनं आपल्यासोबत आहेत. हाकेजी, सराटे यांचा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचला असेल. त्यांनी मुंबई उच्च न्यायालयामध्ये याचिका केलेली आहे आणि त्यांनी असा दावा केलेला आहे की maratha आरक्षण हे घटनात्मक आहे, पण obc आरक्षण हे घटनाबाह्य आहे. तुमची यावरती भूमिका?
तुम्ही जो प्रश्न विचारला या प्रश्नाला अनुसरून माझं म्हणणं असं आहे की ज्यावेळी रिझर्वेशन पॉलिसीचा मूळ उद्गम झाला त्यावेळी जागतिक पातळीवरती आहेरे वर्ग, नाहेरे वर्ग किंवा कृष्णवर्णीय किंवा श्वेतवर्णीय असे त्याला वेगवेगळे एक बेस होता.
हम्म.
परंतु आपल्या देशामध्ये ज्यावेळी रिझर्वेशन पॉलिसी ठरली त्यावेळी सामाजिक स्तर म्हणजे जाती आधारित इथला व्यवसाय असल्यामुळं आणि जाती आधारित त्याच्या व्यवसायामुळं मग तो स्वच्छतेचा असो किंवा अजून कुठला असो, या व्यवसायामुळं इथले आरक्षण हे सामाजिक मागासलेपणाचा बेस डोळ्यासमोर ठेवून हे रिझर्वेशनची पॉलिसी या भारत देशामध्ये महाराष्ट्रामध्ये पर्यायानं झाली.
हम्म. हम्म. हम्म.
आणि सराटे साहेबांचं म्हणणं आहे की त्यांचा सामाजिक शैक्षणिक मागासलेपणाचा व्हावा सर्वे, रिप्रेझेंटेशन तपासलं जावं, आम्ही आमचीही मागणी तेच आहे. आणि त्यांचं म्हणणं आहे की एवढं रिझर्वेशन आणि एवढ्या लोकांना दिलं जातंय, एकदा व्हावा कास्ट वाईज सेन्सस, एकदा व्हावं सोशो एज्युकेशनल सर्वे आणि मग त्यानुसार व्हावं पुढं.
हम्म.
पण भारत देशामधलं, भारतवर्षामधलं जे रिझर्वेशन ठरलंय हे प्रवर्गाला रिझर्वेशन ठरलंय आणि प्रवर्गामध्ये ज्या जाती समाविष्ट केल्या गेल्या त्याचा सामाजिक मागासलेपणाचा गेल्या शेकडो वर्षाचा स्पॅन डोळ्यासमोर ठेवून भारतामध्ये एक वेगळ्या पद्धतीचं एक सामाजिक मागासलेपण, दुय्यम नागरिक, दुय्यम वागणूक इथल्या समाजव्यवस्थेमधल्या लोकांना दिली गेली.
या सगळ्या गोष्टींचा व्यापक दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून आपल्या देशामधली रिझर्वेशन पॉलिसी ठरलेली आहे. बरं, सराटे साहेबांचं म्हणणं आहे की यांचा कुठलाच सर्वे झाला नाही. व्हावा सर्वे, आम्ही कुठं म्हणतोय नाही व्हावा, प्रत्येकाचा सर्वे झाला पाहिजे, सोशो एज्युकेशनल सर्वे झाला पाहिजे आणि जे खरे गरजवंत आहेत त्यांना मिळालं पाहिजे, जे खरे सामाजिकदृष्ट्या मागास आहेत त्यांना मिळालं पाहिजे, याही मताचा मी आहे.
हम्म.
पण सर्वे करायला इथला कुठलाही प्रशासक म्हणजे देशाला स्वातंत्र्य मिळाल्यापासून आजपर्यंत कुठलाही कास्टवाईज सेन्सस होत नाही, सोशो इकॉनॉमिकल सर्वे होत नाही, फॅक्ट अँड फॅक्च्युअल पासून दूर का पळतायत ही लोक,
हम्म.
असं माझं म्हणणं आहे.
सराटेजी, लक्ष्मण हाके यांचा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचला असेल. त्यांचा प्रमुख मुद्दा यामध्ये असा दिसतोय की सामाजिक मागासलेपणाचा शेकडो वर्षांचा इतिहास आहे आणि तो समोर ठेवून जे आरक्षण दिलं गेलेलं आहे, आतापर्यंत obc आरक्षण जे दिलं गेलेलं आहे ते घटनाबाह्य कसं, हा महत्त्वाचा मुद्दा त्यांनी उपस्थित केला आहे.
हो हो हो.
सराटेजी.
हा, ऐकून घ्या.
हम्म.
हा मुद्दा काय आहे की हाके साहेब म्हणतात ते ठीक आहे ना, आता तीनशे बेचाळीस ए खाली आणि तीनशे सहासष्ट ट्वेंटी सिक्स सी खाली नव्याने त्यांचं पुनर् आयडेंटिफिकेशन होईल ना.
हम्म. हम्म. बर.
त्यांचे आता साठ तसेही पंचावन्न वर्ष झालेले आहेत आरक्षणाला, नव्याने पुनर् तपासणी होईल आणि ते जर सामाजिक व शैक्षणिक दृष्ट्या मागास प्रवर्ग ठरले तर त्यांना पण आरक्षण द्यायचा अधिकार आहे ना.
हम्म.
पण म्हणून जुनं आरक्षण चालू ठेवावं हे तर काही बरोबर होणार नाही ना, एवढंच आमचं म्हणणं आहे. आणि आम्ही कोणाच्याही आरक्षणाविरुद्ध नाही. जे काय त्यांचं आता तीनशे बेचाळीस ए आणि तीनशे सहासष्ट सव्वीस सी खाली पुन्हा आयोगाकडे त्यांना पाठवण्यात येईल, ते पुन्हा पात्र ठरले तर ते पण आरक्षणात येतील, त्यांना विरोध करण्याचा काहीच प्रॉब्लेम नाही आहे. आणि जी रिझर्वेशनची पॉलिसी आहे त्यानुसारच हा वर्ग सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास ठरलेला आहे ना. आता मुळामध्ये सरकार दरवर्षी किती एम्प्लॉई कोणत्या प्रवर्गाचे राज्यामध्ये आहेत त्याचा डेटा पब्लिश करते.
हम्म.
पंधरा पासून ते दोन हजार बावीस पर्यंत हा डेटा पब्लिश झालेला आहे. सरकारचं स्टॅटिस्टिकल सर्वंकष डेटा आहे, त्याच्यानुसार obc ची लोकसंख्या चौतीस टक्के आहे महाराष्ट्रामध्ये, सगळे रेकॉर्ड सांगतात. एकूण obc व्हीजेएनटी एसबीसी सह तर बाठिया कमिशनने सदोतीस टक्के सांगितली, पण त्यांचे एकूण प्रमाण तर नोकरीमधलं झालेलं आहे बेचाळीस टक्के, तर त्यातलं कोणत्या जातीचं जास्त प्रमाण झालेलं आहे ते बाहेर जातील.
हम्म. हम्म.
आणि ज्या जाती गरजू आहेत, जशा विश्वकर्मा obc आहेत, व्हीजेएनटी
मला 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 मला
हो.
आहेत, एसबीसी आहेत, त्यांना आरक्षण चालू राहील, त्यांना जास्ती आरक्षण द्यावं आमचं असं म्हणणं आहे गरजूंना.
नाही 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 हे बघा हे बघा आहेर साहेब, हे बघा, विषय असा आहे की देशामध्ये कास्ट सेन्सस झालेला नाही.
हाकेजी बोला.
बांटिया कमिशन वगैरे हे सॅम्पल आणि कुठल्या काय तर्काद्वारे त्यांनी काय तो रेशो फिक्स केला आहे हे सराटे साहेबांना पण माहिती आहे. तो त्या त्या खोलात महाराष्ट्रात सगळ्यांना माहिती आहे की सेन्सस झालाच नाही तर तुम्ही आकडेवारी कशी काय फाइंड आउट करताय? कुणी सांगितलं इथं कास्ट सेन्सस झालाय म्हणून? महाराष्ट्रामध्ये पन्नास ते साठ टक्क्यांच्या दरम्यान व्हायला पाहिजे.
अरे मग व्हायला पाहिजे ना, तर होईल ना आता त्याची पुनर्तपासणी करावी.
मग तुम्ही काय म्हणताय?
आता म्हणणं आहे ना आपलं.
बत्तीस पण बत्तीस टक्क्याचा आकडा तुम्ही कुठून काढला?
चौतीस टक्के आकडा रेकॉर्डेड आहे.
बांठिया कमिटीनं बांठिया कमिटीने काय कास्ट वाईज सेन्सस केला का?
सत्तावीस ऐकून घ्या, obc मंत्रालय स्थापन झालं त्या दिवस दिवशी म्हणजे सत्तावीस डिसेंबर दोन हजार सोळाला सरकारने जाहीर केलेली आकडेवारी आहे.
अहो पण कास्ट सेन्सस कुणी केला? बा अहो का कास्ट सेन्ससच झाला नाही.
सर, केंद्र सरकारचा सोशल वेलफेअर डिपार्टमेंटचं स्टॅटिस्टिकल हँडबुक आहे, त्याच्यामध्ये चौतीस टक्के महाराष्ट्राच्या obc ची लोकसंख्या आहे.
स्टॅटिस्टिकल माझं कोण सांगतंय अधिकृतरित्या कास्ट सेन्ससच झाला नाही.
त्याच्याशिवाय तुमच्याकडे कोणता आकडा असेल तर तुम्ही सांगा ना. आम्हाला जे आकडे सरकारी रेकॉर्डमध्ये तेच आम्ही सांगणार ना, आणि आम्ही काय त्याच्या विरुद्ध नाही जातीने या
रेकॉर्ड मधलं हे बघा,
नाही नाही पण सराटेजी सराटेजी इथं इथं प्रश्न हा आहे की तुम्ही याचिका करताना जेव्हा तुम्ही मुंबई उच्च न्यायालयामध्ये याचिका केली आहे तेव्हा obc आरक्षण घटनाबाह्य आहे असा दावा केला आहे, तर हम्म
जनगणनेच्या. हां हां हे तीनशे तीनशे बेचाळीस ए आणि तीनशे सहासष्ट ट्वेंटी सिक्स सी खाली घटनाबाह्य आहे आहे की नाही कोर्ट ठरविल ना. आम्हाला मागणी करण्याचा अधिकार आहे ना. तुम्ही कसं म्हणताय पन्नास टक्क्याच्या वरचं आरक्षण आहे, दोन दोन तीन तीन याचिका येऊन पडलेल्या आहेत ना आधी. आम्हाला हे म्हणणं भाग नाही पन्नास टक्क्याच्या वरचं आरक्षण नाहीये म्हणून. हाके साहेबांना काही म्हणायचं असेल तर यावं ना त्यांनी कोर्टामध्ये, आम्ही तयार आहे ना आमचे मुद्दे मांडायला, त्यांनी त्यांचे मांडावेत.
निश्चित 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 हे बघा, निश्चित या सर्व गोष्टी होतील.
हो हाकेजी बोला.
हे बघा, obc रिझर्वेशनचा बेस हा सामाजिक दृष्ट्या मागासलेल्या आणि मग त्यानंतर एज्युकेशन, मग त्यामधलं नोकऱ्या, त्यानंतर नोकऱ्यामधलं रिप्रेझेंटेशन, हा बेस भारतवर्षामधल्या रिझर्वेशनचा आहे.
हम्म
आणि माझं माझं तर म्हणणं याच्या पलीकडे जाऊन असं आहे की दोन हजार चोवीस मध्ये याचं ऑडिट व्हावं.
हम्म
मी सराटे साहेबांच्या मताशी सहमत आहे, पण फॅक्ट अँड फॅक्च्युअलवर कोणच यायला तयार नाही.
हम्म
इथे इम्पेरिकल डेटा गोळा करायला तयार नाहीत. आता कालचा जो काही एक अध्यादेश आणला किंवा आत्ताचं रिझर्वेशन संदर्भात दहा टक्क्याचं जे काही एक्झर्शन झालं त्यावेळी सुद्धा फक्त ओपन आणि maratha कम्युनिटीचा सर्वे झाला. मला वाटतंय का झाला नाही बाकीच्या सगळ्या लोकांचा? कळलं असतं आपल्याला नक्की कोण कुठं आहे आणि कोण कुठं आहे आणि कोण कुणाचं काय मागासलेपण आहे.
तर ते तर आमची मागणीच आहे, आम्ही त्या बाबतीत सपोर्ट करतो यांच्या मागणीला.
येस, माझं माझाही सपोर्ट आहे तुम्हाला.
हम्म
फॅक्ट आणि फॅक्च्युअल पासून इथल्या शासनानं प्रशासनानं दूर पळू नये. आम्ही तयार आहोत. obc प्रवर्गामधली मंडळी, कुणाचं रिप्रेझेंटेशन किती आहे एकदा अधिकृतरित्या शासनानं सांगावं ना.
हा, पण तोपर्यंत हे आरक्षण दिलेलं बेकायदा तर ठरवता येणार नाही ना.
हम्म
म्हणजे जसं obc
असं कोर्ट ठरवे.
नाही नाही सराटेजी सराटेजी तेही तयार आहेत, मग तुम्हाला पेच कुठे वाटतोय?
बेकायदा असून पन्नास वर्ष चालू आहे तसं हेही चालू राहील. अहो, प्रश्न असा आहे की हे आरक्षण दिलेलं आहे, याला पन्नास टक्क्याच्या वरचं ठरवून रद्द करण्याची जी भाषा होते त्याला आम्ही काउंटर करतो आहोत.
हम्म हम्म हो हम्म
प्रश्न असा आहे की सगळ्यांचा सर्वे होणार असेल, सगळ्यांचं मागासलेपण तपासलं जाणार असेल तर आम्ही तयारच आहोत. अहो, ही जगजाहीर गोष्ट आहे की गेल्या दीडशे वर्षामध्ये शेतकरी म्हणून मराठ्यांची अवस्था काय आहे?
हम्म बरोबर बरोबर. त्यामुळे हाकेजी तुम्हाला प्रश्न आहे, बरोबर बरोबर हाकेजी तुम्हाला प्रश्न आहे की पन्नास टक्क्यांच्या वरचं आरक्षण असं म्हणत हे आरक्षण रद्द करण्याचा जो काही प्रयत्न आहे त्याला काउंटर करण्यासाठीची न्यायालयीन लढाई असं सराटेजी म्हणतात.
हे बघा, माझं माझं म्हणणं असं आहे की इथं रिझर्वेशन का दिलं गेलं, कुणाला दिलं गेलं, त्याचे निकष काय आहेत, हे आता सराटे साहेब यातले तज्ञ आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळं तमाम महाराष्ट्राला मी सांगू इच्छितो की रिझर्वेशनची पॉलिसी हे एक वेगळ्या व्यापक आणि ह्या लोकशाहीचं इथं समानतेच्या पातळीवरती एका रेषेवरती सगळ्यांना पुढं आणण्यासाठी हे रिप्रेझेंटेशन आहे, ही लाभाची योजना अजिबात नाही.
बरोबर बरोबर, अगदी बरोबर.
आणि मग हजारो हजारो वर्षाचं इथल्या समाज व्यवस्थेमधलं मागासले पण त्याचा निकष आहे, मूळ निकष.
हम्म.
लिटरेचर असं सांगतंय, घटनात्मक तरतुदी, घटनात्मक त्याची मूल्य अशी सांगतायत. त्यामुळं मला मला वाटतं ह्या ह्या सगळ्या सुप्री
सर, तुम्ही कोणतेही सार्वजनिक निकष ठरवा, पारदर्शक निकष ठरवा, सोशल बॅकवर्डनेसचे ठरवा, हिस्टॉरिकल बॅकवर्डनेसचे ठरवा, इकॉनॉमिक बॅकवर्डनेसचे ठरवा, सांस्कृतिक बॅकवर्डनेसचे ठरवा, कोणतेही सामाजिक निकष ठरवा आणि पन्नास निकषावर सगळ्या जातींचं मागासलेपण तपासू द्या, सगळ्यांना पात्रतेच्या आधारे आरक्षण द्या, याला आमचा समूळ पाठिंबा आहे, तो काहीच मुद्दा नाहीये.
निश्चित माझा
पण जे दिलेलं आरक्षण आहे आम्ही आता जाऊ देणार नाही, एवढाच आमचा प्रयत्न आहे. तुम्ही पन्नास टक्क्याच्या वर मराठ्यांना दिलं म्हणून दौंड्या पिटवत राहणार, नगारे वाजवत राहणार, ते आम्ही सहन करणार नाही. आम्ही पन्नास टक्क्याच्या आत बत्तीस टक्के कोट्यामधले घटनात्मक आरक्षणातले वर्ग म्हणून आता मान्यता प्राप्त झालेलो आहोत. जे मान्यता प्राप्त झाले नाही त्यांची तपासणी होईल, त्यातले जे पात्र असतील ते आरक्षणात राहतील, एवढंच आमचं म्हणणं आहे.
हा, अगदी शेवटची कमेंट हाकेजी.
हे बघा, ह्या या महाराष्ट्रामध्ये या महाराष्ट्रामध्ये परत एकदा फॅक्ट अँड फॅक्च्युअल वरती ह्या सगळ्या गोष्टींचे निकष जे काही पॅरामीटर्स असतील त्याला obc प्रवर्ग तयार आहे. obc प्रवर्गाला एकदा कळू द्या की आम्ही संख्येने किती आहोत, आम्ही कुठं आहोत आणि देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आम्ही कोऑपरेटिव्ह सेक्टरमध्ये कुठं आहोत, एज्युकेशनमध्ये कुठं आहोत, या महाराष्ट्राच्या नोकऱ्यामध्ये, महाराष्ट्राच्या कायदे मंडळामध्ये, महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये आम्ही कुठं आहोत, हे obc ला पण कळू द्या एकदा.
हम्म.
कुठेही तपासणी करायला तयार आहोत आम्ही, कुठेही आम्ही तुमच्या बरोबर आहोत.
कधी कधी any time, any time.
सगळं आरक्षण चालू राहू द्या आणि होऊ द्या तपासणी, आमचं काही म्हणणं नाही.
Yes, Maharashtra महाराष्ट्रातला obc तयार आहे या गोष्टीसाठी.
चला आपण सगळे मिळून लढूया, जे आरक्षण दिलेलं आहे ते चालू ठेवूया आणि तपासणी करत बसूया, आमचं काही त्याला विरोध नाही.
का फॅक्ट अँड फॅक्च्युअल पासून लॉ
नाही नाही बरोबर आहे सराठेजी आणि हाकेजी.
करतच नाहीयेत.
खरं तर सगळ्यांच्या हक्कासाठी, न्यायासाठी एकत्रितपणे लढणे हाच एक मार्ग असू शकतोय.
निश्चित वास्तव परिस्थितीवरती वास्तव माहिती जर समोर येणार असेल आणि वास्तवाला जर समोर जाण्याची इथल्या अहो लॉ बनवणारे हेच, लॉ इम्प्लिमेंट करणारे हेच, महाराष्ट्र चालवणारे हेच, महाराष्ट्राचं समाजमन चालवणारे हेच, आणि मग फॅक्ट अँड फॅक्च्युअल पासून दूर का पळताय?
हम्म.
एकदा येऊ द्या ना इम्पेरिकल डेटा एकदा अजेंड्यावर.
आम्ही बिलकुल दूर पळत नाही, आम्ही बिलकुल मैदानात आहोत. सामाजिक बॅकवर्डनेस, आर्थिक बॅकवर्डनेस, शैक्षणिक बॅकवर्डनेस सगळ्यासाठी आम्ही डंके की चोट पर तयार आहोत.
का होत नाहीत या गोष्टी? का होत नाही.
हे आरक्षण चालू राहू द्या.
का होत नाही?
का होत नाही म्हणजे ते फडणवीसांना सांगा ना तुम्ही, ते शरद पवारांना आणि फडणवीसांना सांगा, आम्ही येतो तुमच्याबरोबर सांगायला.
का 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 सर्वे होत नाही? ओबीसीचा सर्वे का केला नाही शासनाने आता?
आम्ही कशाला भीत
नाही नाही आपण आता
सराटे साहेब.
नाही, फक्त जे आरक्षण दिले ते चालू ठेवा.
सराटेजी सराटेजी आणि हाकेजी आपण आता राजकीय आपण आता राजकीय मुद्द्यांकडे नको वळूयात. मुळात आरक्षणासाठी जे गरजवंत आहेत, मग ते कुठल्याही समाजातले असू देत, त्यांना आरक्षणाची गरज आहे. त्यांच्या आरक्षणाच्या लढ्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्रितपणे प्रयत्न करायला पाहिजे. या भूमिकेवरती सराटेजी आणि हाकेजी तुम्ही दोघं सुद्धा सहमत आहात. हीच भूमिका फार महत्त्वाची आहे महाराष्ट्रामध्ये सलोखा नांदण्यासाठी. तुर्तास धन्यवाद तुम्ही पुढारी न्यूजकडे दिलेल्या प्रतिक्रियेसाठी.